इथं आहेत पैसे. तर सख्या सासू सुना या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण सासू सुना मस्त आहे. तर इथं तुम्हाला ड्रेस दाखवते. तर सुनबाईच्या आईवडिलांनी घेतलेला आहे. पहिल्यांदा गेला होता त्यास, तर तो तर आज ती परत डबल माहेरी चालली आहे. कशासाठी तर ते पण शेअर करेल तुमच्याशी. तर चला, ही शॉपिंग मोठ्या मुलाची सुनबाईच्या माहेरची पहिल्यांदाच. याची चालू आहे तयारी. चला, हाय करते तुम्हाला. आणि हे तिचं कपाट, नवीन नवरीचं कपाट. तर तुम्हाला नक्कीच शेअर होईल साड्या सर्व. आणि माझं दा हे तर हे कपाट आहे तिचं लग्नाचं आलेलं आहे. तर तुम्हाला होम टूर जेव्हा करत तेव्हा मी नक्की शेअर करत. आणि इकडे आहे माझं कपाट. भरपूर आहे शॉपिंग, साड्या. तर चला, सुनबाई चालली माहेरी, आमची पण चालली तयारी. तर आम्हाला छोटासा कार्यक्रम आहे एक, तिथं जायचं आहे. ही साडी घालणार आहे का? तर ती छान हिरवी नेव्ही ब्ल्यू अँड रेड असं चाललं आहे कॉम्बिनेशन. तर तिने घालेली होती बेंटेकची पोत, पण मग तिला म्हटलं नाही, सोन्याचेच घालून जाय, माहेरी जायचं आहे पहिल्यांदा. तर चला, आता तिच्या मामाच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी चालली ती, मोठा मुलगा आणि ती. पोत इथं कानातले. मुलींना सोनं घालायला आवडत नाही. तर आता चालली तिची तयारी. तर इथं झालेली तयारी. तर जे मेन आहेत त्यांचं जागरण गोंधळ आहे, तर ते आधी देव नाचवतात. तर तिचे लहान मामा आहे सुनबाईचे, हे हातात ताट घेतलेलं देवांचं. आणि खूप गर्दी होती. तर बघा, इथं छान बायका पण नाचताय खंडेरायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली. तर छान गाणं होतं. आणि इथं मुली मुलं जे आपले भाऊबंद असतात एक आडनावाचे, त्यांनी सगळ्यांनी देव नाचवायचे. नंतर आपले पाहुणे रिलेटिव्ह असतात त्यांनी पण देव नाचवायचे असतात. तर इथं नैवेद्य ठेवून आलेले होते. नंतर देव नाचून आणि नंतर जागरण गोंधळाला सुरुवात होणार होती. पण त्या आधी जेवणही होणार होते, पण देव नाचवल्याशिवाय ते देवांची तिथं स्थापना नाही करते. मग आता देव नाचवले की तिथं देवांची स्थापना करतील. छान चौरंगांना दोन चौरंग मांडलेले असतात, त्याला ऊसाच्या बांड्या लावलेल्या असतात. एकवीस एकवीस कडाकण्या पण बांधलेल्या असतात, पुरणपोळीचे नैवेद्य असतात. असं इथं ते जागरण गोंधळाचा कार्यक्रम. हे तिचे मामा आहे जे समोर येते ताट घेऊन, आणि त्यांच्याच घरी कार्यक्रम होता. सोनबाईचे सख्खे लहान मामा, तिला तीन मामा आहे आणि तिची आई एकटीच आहे. असं छान आहे, छोटा परिवार आहे. आत्ताच लग्न झालेलं आहे सोनबाईचं, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला लग्न झालेलं आहे. त्यामुळं तिच्या मामांच्या घरी पहिलाच कार्यक्रम होता हा.
तर आम्हालाही छान अनुभवायला मिळाला. तर इथं बघा बाजूला तुम्हाला पूजा दिसते थोडीशी. तर चौरंगावर मांडलेल्या असतात ह्या पूजा. आणि जागरण गोंधळ करणारे पण त्यांना पण पैसे देऊन सांगेल असतं. छान गाणे म्हणतात रात्रभर पहाटे पाचपर्यंत छान गाणे चालतात. टाक टाकतात एकमेकांवर, ते पण विनोदी छान असतं. असे देवांवर पैसे पण टाकतात ओवाळून, जे नाचतं त्यांच्यावर ओवाळायचं, मग त्या ताटात टाकायचं. जे आपले जागरणावाले असतात ते ते पैसे घेतात मग. तसं छोट्या मुलींना आनंद होतो. ह्या दीदीला पण नाच, ही त्यांचीच मुलगी आहे तिच्या लहान्या मामाची, ती पण देव घेऊन नाचत होती. मुलींचाही आनंद, दे घरी कार्यक्रम असला का छान वाटतं छोट्या मोठ्या मुलांना पण. तर तुमच्याकडे होता का असे कराय कार्यक्रम सांगा बरं का मला कमेंट बॉक्समध्ये. तर आमच्याही जागरणाचा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला ह्या चॅनलवर, पण सध्या ना क्लिपा इकडे इकडे गेलेल्या आहे त्यामुळं, पण मग आमच्याही स्वतःच्या जागरणाचा येणार आहे तुम्हाला व्हिडिओ. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा सासू सुना या चॅनलला. आणि छान असे गावरान पद्धतीच्या रेसिपी येणार आहे, गावरान पद्धतीचे व्हिडिओ येणार आहेत. आम सुनबाईचा माहेर जे आहे ते खेडेगावात आहे, तर तिचे पण तिकडचे व्हिडिओ येतील तुम्हाला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथं तर हे त्यांचे नातेवाईकच आहे सगळे. तर तुमच्याकडे असं देव घेऊन नाचता का सांगा बरं का मला कमेंट बॉक्समध्ये. खूप गर्दी होती, जोड्या जोड्या नाचतात, सिंगल पण नाचतात. छान वाटतो हे देवाचा कार्यक्रम दारात असल्यावर. बघा अशी ओवाळणी टाकतात, मग ते देवाच्या ताटात टाके त्या. ही बाई जोडी आता तिचे सख्खे मामा मामी लहान आहे, यांच्या घरी कार्यक्रम आहे जागरणाचा. त्यांना एवढं नाही नाचता येत, लाजत लाजत नाचत होते, पण नाचावं लागतं, नाचता नाही आलं तरी नाचावं लागतं. तर बघा इथं आता रात्रभर जागरण झालं आणि पहाटे साडेचारला इथं चालू आहे आंघोळीची तयारी. तर तिचे मामा आंघोळ तिच्या मामांना आंघोळ घालता इथं बायका. तर छान हळद लावून त्यांचं औक्षण करून तांदळाचा मळवट भरून नवे कपडे घालायला देतात आणि नंतर मग ते स्वतः लंगर तोडतात. लंगर म्हणजे स्टीलची साखळी असते, स्टीलची म्हणजे लोखंडाची साखळी असते, मोठी असते खूप. आणि ती साखळी मग त्याच्यावर सात कापराच्या वड्या बांध लावून आणि मग तो लंगर तोडला जातो. तर बघा इथं काठी ठेवलेली, काठी म्हणजे लाकूड आहे मोठं, त्याच्यावर दोघं जण बसतात, दोन्ही बाजूने दोन, मध्ये लंगर बांधलेला असतो. लंगर म्हणजे स्टीलचा किंवा लोखंडाचा म्हणा, आणि तो निबारा असतो, खूप जड असतो. त्याच्यावर कापराच्या वड्या बा लावतात सात ठिकाणी, नंतर चार ठिका चार लिंब कापून चार दिशेला फेकतात. बघा इथं पूजा छान मांडेल होती, देवीचा घट, खंडेरावाचा छान घट होता. इथं आता आरती झाली आहे, आरतीची तयारी. आणि इथं आरती झाली का मग बाजूला जातात, ज्याला लंगर तोडायचा आहे ते मग ल घेतात लंगर तोडायला. आणि जी आपली जोडीदार म्हणजे आपली बायको असती तिने आरती करायची असती पाच ते सात मिनटं, म्हणजे लंगर तुटेपर्यंत आरती करायची असती लंगराची बाजूला उभी राहून. आणि जे मेन असतात त्यांनी लंगर तोडायचा असतो. तर आता इथं लंगर तोडताना ना थोडी धावपळच करावं लागते, कारण काही वेळेला काही अडचण जर आली तर लंगर पण तुटत नाही बरं का ताईंनो. असं देवाचं शास्त्र आहे, कडक आहे, त्यासाठी असं प्रॉब्लेम वगैरे आलेले असले तर अजिबात लंगरजवळ थांबते नाही. चला इथं त्यांनी छान आरती घेतली आता, म्हणजे ओवाळून घेतलं लंगरला आणि दातां दातात घ्यायचा लंगर, मग हातात घ्यायचा आणि मग खांद्यावर घेऊन तो तोडायचा. इथं कापराच्या वड्या लावता आहे सात, आणि जे लाकूड म्हटले मी त्याच्यावर बघा बाजूने दोघं जण बसले, ते थोडे तब्येतशीर असावे लागतात, नाही तर मग हे लाकूडसुद्धा उडून कोणालाही लागू शकतं. असं आमच्या नाशिक भागात असतात हे कार्यक्रम. तर कोणी कोणी लग्नाच्या पहिल्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस करतं, कोणी कोणी शेवटच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस करतं, किंवा कोणी नवीन देव केले तर करतं. तर हिच्या मामाने नवीन देव केले म्हणून हे लंगर म्हणजे गोंधळ होता, जागरण गोंधळाचा कार्यक्रम. त्यांचे मुलं छोटे छोटे आहे अजून, पण त्यांनी देव केले नवीन आणि तुळजापूर जेजूरला जाऊन आले म्हणून हे गा हा कार्यक्रम ठेवला होता त्यांनी. आणि त्यांच्या घरी पहिलाच कार्यक्रम होता हा. तर इथं आता त्यांना बसवताय, जे जागरण गोंधळ करताना ते समजून सांगतात. इथं दातात घ्यायचा लंगर आणि मग खांद्यावर असं हातात घेऊन मग खांद्यावर खांद्यावर घेऊन मग तो फेकायचा असतो, मग तेव्हा ते लंगर तुटतो. इथं छान त्यांचे बघा जागरण गोंधळावाल्यांचे छान गाणे चालू होते, खूप सुंदर गाणं होतं. इथं शेवटचं गाणं होतं, पण आता मला नाही इलाज असतो, कॉफीरा कॉपीराईट येईल म्हणून मी नाही घेतलं ते गाणं. तर इथं आता लंगर तोडायची तयारी, आणि खरंच हे तुटताना ना अंगाला काटा येतो, शहारे येतात, अवघड आहे देवाचं पण. बघा हातात घेतला आता लंगर.
आणि खांद्यावर असं हे करून फेकायचा असतो तो. खांद्यावरूनच गेला पाहिजे असं त्या लंगरचं शास्त्र आहे. फेकला लंगर, बघा तुटला छान. आणि इथं मग जे लंगर तोडताना त्यांच्या असं म्हणतात बरं का की देव आलेले असतात त्यांच्या याला मदतीला, म्हणून मग बाकीचे तर मग त्यांना बाकीचे जे पाहुणे राहतात ना ते त्यांच्यावर टावेल टोपी टाकीत्या, कान झाकीत्या त्यांचे. इथं बघा ही पूजा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सुनबाईच्या घरचा म्हणजे माहेरी तिच्या मामांचा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर शेअर केला, त्याबद्दल चॅनलला सबस्क्राईब करा आणि सख्या सासू सुना या चॅनलला व्हिजिट पण द्या, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू उद्या अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.